Hello guys, welcome to my YouTube channel. So परत एकदा तुमचं स्वागत आहे Ragini Kolheच्या चॅनलमध्ये. सो मी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे आणि काय असेल बरं, गेस करा, गेस करा. तर आज आहे माझ्या बिट्टूचा 9 month birthday. माझी बिट्टू 9 मंथ कंप्लीट झाली आहे आणि मी पण, I mean माझी पण 9 मंथ जर्नी झाली आहे. 9 मंथ पोटूमध्ये माझ्या बिट्टूसोबत आणि 9 मंथ असं मोठं करण्यात. हा प्रवास खूप रंजक होता आणि खूप चॅलेंजिंगसुद्धा होता. सो सगळा एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, तोपर्यंत बनून राहा. Happy birthday Anagha, happy 9 month birthday बेटा, God bless you.
You. Happy birthday dear Anagha, happy birthday to you. अरे बापरे, मला मारशील तू? हॅपी बर्थडे म्हटलं तर मला मारशील तू? Happy birthday Anagha.
धनक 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 धनक. Birthday to you. Happy birthday, dear Anagha. Happy birthday to you. Wow, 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 wow. Happy birthday.
So कसं वाटलं तुम्हाला अनघाचं 9 मंथ जर्नी? कसे कसे गेले हे दिवस?
काय <laughs> किती लवकर 9 मंथची झाली कळालंच नाही. एवढीशी होती, एवढीशी एवढीशी. हां
एवढीशीच राहतात सगळे छोटे जन्मतात तेव्हा.
हां, आता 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 बम्माच आणि बम्माच बम्माच मस्ती करते नाही का? हसायला लय पैसा लागतो हिला, हसतच नाही लवकर.
आमच्या मुलीचं हसणं खूप महाग आहे. ती खूप कमी हसते, मिनिमम हसते. बदमाश नाही म्हणते, आता तिच्यामध्ये कळायला लागलंय, एनर्जीचा भंडार तिच्यात वाढलाय. सो ती ऍक्टिव्ह होत चालली आहे दिवसेंदिवस असं म्हणता येईल. अनघा ताई, अनघा ताईला आम्ही छान छान सजवलं आहे बघा. डॉल झोपली आहे आणि असं 9 बनवलेलं आहे. Today Anagha completed 9 month. ये सगळे असे बसलेले आहे अनघाला बघत. इकडे बसलेले आहे, आजी पण बघत आहे आणि सगळे बघत आहे. आणि मावशी, मावशी कुठे गेली काय माहीत. झालं, येस.
आहा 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 माझी गुडिया, आहा माझी गुडिया, आहा टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे
खाता चुपचाप खा.
नाही पहा.
मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार.
आता याला द्यायचं नाही.
चूहे ने उसको मार गिराया.
नाही नाही, देत नाही.
मी हे खाई.
आहा टायगर, ताई ताई
घरी नाही आहे.
ताई, इकडे बघ, इकडे. अनघा बघा आजूजवळ कशी बसली आहे छान आजूच्या कुशीत. आजू, अरे वा, आजू अनघाला खेळवत आहे. अनघा इकडे बघ,
इकडे बघ.
अरे वा, लाडूबाई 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 लाडूबाई.
जिंगिनांग चिक्किनांग जिंगिनांग जिंगिनांग चिक्किनांग जिंगिनांग जिंगिनांग चिक्किनांग जिंगिनांग जिंगिनांग चिक्किनांग जिंगिनांग चिक्किनांग जिंगिनांग चिक्किनांग जिंगिनांग चिक्किनांग जिंगिनांग जिंगिनांग चिक्किनांग जिंगिनांग जिंगिनांग.
आहा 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 आहा. पकडा पकडा आजूला, पकडा पकडा. आजू दिचनी, आजू लपली, आजू दिचनी, आजू लपली, आजू दिचनी, दिसनी आजू.
हा.
अनघा
अनघा.
अनघा.
Peekaboo peekaboo peekaboo. अगं कुठे चालली ग, अगं कुठे चालली ग? अगं पिकबू, अले ले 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 ले, अले ले ले पिकबू, अले ले ले, लाजली ग, लाजली तू, लाजली का? पप्पीच घे पिकबू. अले अले, मस्ती मस्ती मस्ती, फक्त मस्तीच पाहिजे आदितीला.
तर आज आहे 24, काल होती 23. सो आज काल आम्ही केला अनघाचा 9 मंथ बर्थडे. सो मी काल या व्लॉगला एंड नाही करू शकले, सो मी आज एंड करत आहे. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. अनघा 9th month complete झाली आहे. पुढल्या 2-3 महिन्यात ती 1 वर्ष कंप्लीट होईल. दिवस कसे गेले काहीच कळणार नाही. तोपर्यंत हा व्लॉग मी इथेच एंड करते. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्य एन्जॉय करत राहा. Bye bye, love you all.